काही भांडणाचं काही कारण?
नाही.
आडवं बोलायचं काही कारण?
मी कुठं आडवं बोललोय?
पाणी टाकून घेतली का तशीच घेतली?
नाही नाही, तसलं तर काही केलंच नाही.
उपास आहे ना, मग आडवं बोलाय काय झालंय?
हाय की.
देवाचा माणूस आहे की तुम्ही.
मी कुठं, मग असू दे की देवाचं, मी तर कुठं वाकडं बोललोय?
तुम्ही आडवं बोलला नाही.
अजिबात नाही.
कार्यक्रम कशाचा आहे?
नवरात्र महोत्सवानिमित्त
मग या कार्यक्रमाला कुणाला बोलवलं पाहिजे?
सांगतो काय, तुमच्या आईला बोलवून घ्या तर.
कोण आहे मालक? कोण आहे तुझा मालक? कोण आहे मालक?
थांबा थांबा, मारा मारी.
कोण आहे तुझा? बोला बाहेर,
ओ जाहीर
इकडे या म्हणा बाहेर.
बाहेरच आलोय आता 50-60 वर्ष झाली, बाहेरच फिरतोय आम्ही.
मी तसं बाहेर नाही विचारत.
मग
अहो या माणसाला काही अक्कल आहे का?
अहो अक्कल असल्याशिवाय माणूस आहे का?
याला डोकं आहे का?
हे डोकं नाही तर कॅस उगवले तर काय?
अहो ह्याला काही वाटतंय का जीवाला?
अहो तो शाना सवरता माणूस आहे.
याला काही शिकवलंय का?
शाळा, अहो शाळेत पहिली 14 वर्ष होता.
आ? पहिली तर 14 वर्ष कशा?
हो, राजीनामा देऊन घरी मास्तर गेलं पण शाळा नाही सोडली यानं.
हा, कशासाठी?
हा, तांदळासाठी.
अहो तांदूळच पाहिजे होते तर चौधरी साहेबांना कॉल करायचा, ट्रक भरून पाठवली असती.
आता तेवढं काय माहिती आहे त्यांना? काय म्हणला काय तुम्हाला?
शाहीर हा माणूस मला आडवं बोलला.
आडवा काय बरगाडीत बोलतोय का तो?
अहो तोंडाने बोललाय, माझ्या कानाने मी ऐकलंय.
अहो मग आडवा कसं म्हणताय?
मी म्हणलं कार्यक्रम कशाचा आहे?
बा
ते म्हणले नवरात्र महोत्सव आहे.
बरोबर आहे.
म्हणलं सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी कुणाला बोलवलं पाहिजे?
मग
हा मूर्ख माणूस म्हणतो तुझ्या आईला बोलव.
आणि आई म्हणलं का तुम्हाला राग?
मला राग आला म्हणजे तळपायाची आग मस्तकाला गेली. महिलांच्या बद्दल बोललं की मला राग येतो.
नाही नाही, महिलाबद्दल महिलाचा आधार करणं हे आपल्या सर्वांचंच काम आहे.
हो,
पण आई तुमच्या एकटीची नाही,
मग सर्व जगाची
या जगाची आई आहे ती, जगाची जगन्माता, जिला प्रतिपालक राजा शिवरायाच्या संकटाला धावून गेलती ते तुळजा भवानी, त्या आईला म्हणला तो.
ती मम्मी होय.
हा,
मला वाटलं ही माझ्या आईचं कस काय नाव घ्यायला लागले.
नाही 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 नाही, तसं नाही.
आड मार्गाने जाण्यापेक्षा हायवेने जावावं.
नाही महाराज आधी.
नाही जरा चुकलं, जरा माफ करा. अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे?
आहा आहा, धावत पळतच आली पाहिजे.
वडा ढोलकीवाल.
आहा,
वा वा
चला हला.
वा सबळ्याला. सर्व गावकऱ्याचं संकट दूर झालं पाहिजे म्हणून गोंधळाला कुणाला बोलवलं पाहिजे?
बोलवा.
ये गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला, ये गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला, आंबाबाई ग
एक
तुझा सबळ वाजला, आंबाबाई ग तुझा सबळ वाजला,
अंबाबाई तुझा संबळ वाजला,
वाजला.
अंबाबाई तुझा संबळ वाजला,
ए ये गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला, उदा उदा ये गांबा गोंधळाला आवाज घुमू लागला, आंबाबाई ग तुझा सबळ वाजला, आंबाबाई ग तुझा सबळ वाजला.
अंबाबाई तुझा संबळ वाजला,
आहा
अंबाबाई तुझा संबळ वाजला.
चला. भरल्या पाच परड्याई भक्ती ग भावान, रातभर चाले जागर तुझ्या उद्गारान.
रातभर जागर झाले तुझ्या उद्गारान, रातभर जागर झाले तुझ्या उद्गारान,
ए भरल्या पाच परड्याई भक्ती ग भावान, रातभर चाले जागर तुझ्या उद्गारान.
रातभर जागर झाले तुझ्या उद्गारान, रातभर जागर झाले तुझ्या उद्गारान.
ए कवडा साज घालून आराधी डुलू लागला, कवडा साज घालून आराधी डुलू लागला, कवड्या साज घालून आला निडुलू लागला. आंबाबाई ग तुझा संबळ वाजला, आंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
आंबाबाई
चला
तुझा संबळ वाजला, आंबाबाई तुझा संबळ वाजला.
चला, क्या बात. महिला मंडळ संबळ वाजल्यामुळे काय झाले माहित आहे? सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि आंबाबाईचं वार माझ्या भरलं गात, आंबाबाईचं वार माझ्या भरलं गात.
आंबाबाईचा वार माझा भरला अंगात, आंबाबाईचा वार माझ्या भरला अंगात,
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि आंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, आंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
आंबाबाईचा वार माझ्या भरला अंगात, आंबाबाईचा वार माझ्या भरला अंगात.
चला, सुटली माझी वेणी केस झाले ग मोकळे, सावळी माझी आंबाबाई खेळ बघा खेळे.
सावळी माझी आंबाबाई खेळ बघा खेळ, सावळी माझी आंबाबाई खेळ बघा खेळ,
सुटली माझी वेणी केस झाले ग मोकळे, सावळी माझी आंबाबाई खेळ बघा खेळे.
सावळी माझी आंबाबाई खेळ बघा खेळ, सावळी माझी आंबाबाई खेळ बघा खेळ.
खेळ सारा आला बाई माझ्या ध्यानात, खेळ सारा आला बाई माझ्या ध्यानात. आता खेळ सारा आला बाई सगळा माझ्या ध्यानात.
आहा
अन आंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, येडा अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात हे.
अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
अगं सुटला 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 माझा पदर पदर बाई बाई, सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. आणि अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. हे
अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या.
चला. आणि अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.